त्रिवार अभिवादन करतो. तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांनासुद्धा नम्र अभिवादन करतो. तसेच व्यासपीठावर सर्व सन्मान्य गुरुजन आणि पालकवर्गांना माझा नमस्कार. तसेच माझे विद्यार्थी सर्वांना माझा गुड मॉर्निंग. तर आज आपल्या शाळेमध्ये प्रवेश उत्सव साजरा, आज पहिला दिवस आहे शाळेचा. त्यानिमित्तानं मी सांगू इच्छितो की शाळा ही एक कसं कुंभाराचं घर म्हटलं तरी चालेल, कारण की इथून एक विद्यार्थी एक गुरुजन विद्यार्थ्याला एक कुंभारासारखं त्याला आकार देतो. तशाच पद्धतीनं माझं एकूण नाही असं विद्यार्थ्यांना, विद्यार्थी असं शांत झालेले आहे. एक माझ्यासोबत एक नारा द्यायला तयार आहे का सर्वजण? छत्रपती शिवाजी महाराज की. Very good. तर शाळेचा आज पहिला दिवस असून आपण या पुढे आपण कसं चालायचं, कसं वागायचं हे सगळं आपल्या गुरुजन सांगणार आहे. तसंच समाजामधून काही आपल्याला आपण पाहतो आहे, जे घ्यायला पाहिजे विद्यार्थ्यांनी ते घेत नाही, नाही का, आणि जे घ्यायला नाही पाहिजे ते घेतात. ते असं घ्यायला नको, कारण की आपलं पुढचं भविष्य आहे, आपण आपलं भविष्य चांगलं उज्ज्वल केलं पाहिजे आणि सोबतच आपलं एक फ्युचर असलं पाहिजे. समाजामध्ये आपण जेव्हा वावरतो किंवा आपण शिक्षण शिकत आहे तर स्वतःला म्हटलं पाहिजे पुढे होणाऱ्या भविष्यामध्ये मी कोण, नाही का. जर आपलं मी कोण हा शब्द जर निश्चित असला तरच आपलं पुढचं भविष्य आपण चांगलं गाठू शकतो. तसंच सोबत जर समजा आपल्या आईवडिलाचं, आपण आईवडील एवढी मेहनत करतात, कष्ट करतात, आपल्याला शिकवतात आणि आपण काय करतो, शाळेत येतो नाही, शाळेत आल्यानंतर जे गुरुजन आपल्याला शिकवतात त्याचं आपलं रिपिटेशन केलं पाहिजे, घरी चांगला अभ्यास केला पाहिजे, चांगला आपला रिझल्ट आला पाहिजे. एखादी मुलगी जर आज मी 20 ऑगस्ट रोजी एक राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन केलं आहे. त्या ठिकाणी मी जे 10वी 12वीमध्ये जे गुणवंत आहे, प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक अशा विद्यार्थ्यांचा मी सत्कार घेणार आहोत. सोबतच काही आता त्याच्यामध्ये आपण सांस्कृतिक कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन केलं आहे सर याच्यामध्ये आपण. तर त्या कार्यक्रमामध्ये जे चांगली मुलं इच्छुक आहे की नाही, मी चांगलं एक माझा एक ध्येय असा आहे, माझं नवस्वराज्य न्यूज चॅनलचं प्रथम वर्धापन दिन आहे, त्यानिमित्तानं आपण हा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. तर त्या प्रोग्राममध्ये मलाही असं वाटतं की यापैकी कोणीतरी एक मुलगा त्या ठिकाणी एखादी भाषण द्यावं, छत्रपती शिवाजी महाराजांवर एखादी त्याच पद्धतीने एखादी नाट्य असेल किंवा डान्स असेल तर ते आपल्या सरांकडे सांगायचं की ज्यांना भाग घ्यायचा आहे कार्यक्रमामध्ये. तर सोबतच माझ्याशी पण संपर्क साधू शकता, ज्यांना चांगलं भाषण देता येतात. हां, माझं एक शिवाजी महाराजावर तर ते एक आपण भाषण घेणार आहोत विद्यार्थ्याचं आणि प्रत्येक शाळेतून मुलं त्या ठिकाणी हजर राहणार आहे. त्या ठिकाणी आपण जे उत्कृष्ट असे आपले मार्गदर्शक आहे अशांना सुद्धा मी त्या ठिकाणी बोलवणार आहोत. आणि त्या ठिकाणी जे मुलं, आता मला असं म्हणायचं आहे की सर प्रथम, द्वितीय आणि तृतीय यांचा सत्कार घेणार आहे, मग आमचं कसं? म्हणून त्यासाठी मी सांस्कृतिक कार्यक्रम केला आहे. तुमचा कुठंतरी कौशल्य आणि कलागुणांना वाव मिळावं, त्या ठिकाणी तुमचा एक आदर व्हावा, यासाठी सर्व विद्यार्थ्यांसाठी मी एक सूचना करतो की त्यांनी सर्वांनी त्या कार्यक्रमामध्ये येण्याची कृपा करायची. आणि आपल्या कॉलेज जर ज्यांच्यामध्ये वाटत असेल की नाही सर मी करू शकतो नाही का, तर ते माझ्याकडे नाव नोंदवू शकतात. आणि सोबतच सर्वांना माझ्या या शाळेच्या प्रथम दिवसानिमित्त आणि पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा देतो. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्या.